श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. होय, मी तुलाच सांगतोय, भगवंताला प्रत्येक भक्त प्रिय असतो. तुझी वेळ येत आहे. तुझ्या जे मनात चालू आहे ते होणार आहे. खूप यश, खूप आशीर्वाद येत आहेत. विश्वास ठेवा, प्रार्थना करत राहा आणि तुमचे जीवन अधिक चांगले बदलत असल्याचे पहा. देव तुमच्या जीवनात एक नवीन दरवाजा उघडत आहे जो कोणीही बंद करू शकत नाही. तुमचा त्याच्यावर विश्वास आहे का? तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा. देव म्हणतो, आपण जे पाहिले त्यापेक्षा जीवनात बरेच काही आहे. फक्त तुम्ही वाईट ऋतूतून जात आहात. याचा अर्थ असा नाही की जीवन इथेच संपेल. देव म्हणतो, तुमच्या आयुष्यात कोणीतरी येत आहे जो तुमच्यासाठी सर्व काही बदलून टाकेल. तुम्हाला खरोखर हवे असलेले काहीतरी येत आहे. मला माहीत आहे तुला काय हवे आहे. उद्या सकाळी मी तुम्हाला एक चमत्कार दाखवणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. माझा तुझ्यावर सदैव आशीर्वाद असेल. देवाची वेळ माझी नाही, देवाची योजना माझी नाही, देवाचे गौरव माझे नाही, देवाची इच्छा माझी आहे. स्वतःला देवाच्या स्वाधीन करा. त्याच्या हातात तुमचे भविष्य सुरक्षित आहे. तुम्हाला फक्त त्याची गरज आहे आणि तो म्हणजे भरवसा. तुम्हाला चमत्कार दिसेल. तुम्ही सहमत असाल तर खरा स्वामी भक्त टाईप करा. आजपासून 3 दिवसांनी तुम्हाला स्पष्टपणे समजेल, तुमच्या योजनेतील विलंब हे देवाचे संरक्षण होते. त्याचे प्रेम तो तुमच्याजवळ आहे. सर्व वेळ तो तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. येथे आणि आता तुमचा देवावर विश्वास असेल तर होय टाईप करा. तुझी आर्थिक परिस्थिती संपणार आहे. लक्ष्मी तुझ्या घरी येणार आहे. ते प्राप्त करण्यासाठी स्वामी आई टाईप करा. तुम्ही तुमच्या आयुष्यातील एका शक्तिशाली नवीन अध्यायात प्रवेश करत आहात. घाबरू नका. तुमची स्वप्ने पूर्ण होतील. तुमचे आशीर्वाद वाढतील. खूप लवकर तुम्हाला हवे ते सर्व मिळेल. हे ऐकताच तुमचे स्वप्न सत्य होईल. देव म्हणतो, फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, थोडे थांबा.
ब्रह्मांडाने तुम्हाला इतकी वाट का पाहायला लावली ते समजेल. ब्रह्मांड जे काही करत आहे ते तुम्ही कधीही प्रार्थना करू शकत नाही किंवा त्याचा विचारही करू शकत नाही. त्या पलीकडे आहे. आर्थिक विपुलता तुमच्यासाठी उत्तरदायी गगनाला भिडत आहे. जर तुम्ही हे ऐकले तर आर्थिक चमत्कार आता तुमच्या मार्गावर येत आहेत. तुमची आर्थिक स्थिती बदलणार आहे. अभिनंदन, अनपेक्षित गोष्टी तुमच्या वाट्याला येणार आहेत. उद्या तुम्हाला विश्वाकडून एक अद्भुत अनपेक्षित आशीर्वाद मिळेल. संकेत आणि प्रकटीकरणासाठी तयार रहा. लवकरच कधीतरी तुम्ही मागे वळून पाहाल आणि तुम्हाला या सर्व आव्हानांचा सामना का करावा लागला हे लक्षात येईल. मुख्य म्हणजे प्रत्येक क्षणाला सकारात्मक दृष्टिकोन ठेवून संपर्क साधा. तुम्ही लवकरच काहीतरी खास साजरे करणार आहात. तुमची चांगली बातमी शेअर करताना तुम्ही आनंदाने खूप सुखावले असाल. देव म्हणतो, मी दार उघडणार आहे जे तुम्ही ठोठावलेही नाही. उद्याची काळजी करू नका, कारण देव तुम्हाला जे हवे आहे ते देण्याचे काम करत आहे. देव म्हणतो, मला वाटत नाही की तुम्ही अयशस्वी आहात, म्हणून तुम्ही खात्री बाळगू शकता की इतर कोणीही जे काही बोलत आहेत ते चुकीचे आहे. कामावर लक्ष केंद्रित करा. माझा तुझ्यावर विश्वास आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो. सहमत असाल तर लव्ह you God type करा. देव म्हणतो, बाळा काळजी घे, प्रयत्न कर आणि आराम कर. देव पाहतो, देव जाणतो आणि देव त्याचे निराकरण करतो. देव म्हणतो, सध्या तुझ्या आयुष्यात काय घडत आहे हे मला समजत आहे, पण तरीही विश्वास ठेव, सर्व नष्ट होणार आहे. तुम्हाला आर्थिक मदत करण्यासाठी देव तुमच्या मदतीसाठी येणार आहे. ध्यान करत राहा. काहीच दिवसात वर्षानुवर्षे तुमचा विजय करणारी गोष्ट नाहीशी होणार आहे. तुमच्या आयुष्यात मोठ्या बदलाची अपेक्षा करा. देवाने तुझी साथ सोडली नाही. देव तुमच्यासाठी आहे आणि कायम राहील. देव तुझ्यावर प्रेम करतो. देव तुमचे आशीर्वाद तिप्पट करणार आहे. फक्त विश्वास ठेवा आणि चांगल्या बातमीची वाट पहा. रोज सकाळी ब्रह्मांड तुम्हाला एक आशीर्वाद देईल, जो तुमच्या आयुष्यातील प्रत्येक चिंता रद्द करेल. तुझी सर्व स्वप्ने पूर्ण होत आहेत. प्रत्येक दिवशी आणि दररोज तू पुढे जात आहे. तुझी सर्व उद्दिष्टे साध्य करण्याच्या जवळ मी आहे. तुला पाहिजे असलेली प्रत्येक गोष्ट तुझ्या आयुष्यात प्रकट होत आहे. तुझी सर्व स्वप्ने साध्य करण्याच्या मी जवळ आहे. भूतकाळ सोडून द्या आणि आपल्या भविष्यावर लक्ष केंद्रित करा. जेवढ्या लवकर आपण आपल्या मागे काय सोडले त्याकडे मागे वळून पाहणे थांबवू, तितक्या उज्ज्वल संधी आणि अनंत शक्यता आपल्यासमोर उभ्या आहेत. तुमच्या भविष्यावर लक्ष केंद्रित करा. देव म्हणतो, जेव्हा काहीही शक्य वाटत नाही तेव्हा मी मार्ग शोधेन. मी तुला पुन्हा उभे करीन. मी तुला मजबूत करीन. मी तुम्हाला आशावादाचे कारण सांगेन. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. विश्वाला तुम्ही आनंदी व्हावे असे वाटते, म्हणून ते आज तुम्हाला एक चमत्कार पाठवणार आहे. तुम्ही तयार आहात का? तयार असल्यास होय टाईप करा. आता शांतपणे म्हणा, प्रिय देवा, मला जे दुःख होत आहे ते मला समजत नाही, पण तुम्ही समजता. मी प्रार्थना करतो की तुम्ही मला यातून लढण्याचे बळ द्या. मीही तुमच्यावर प्रेम करतो. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.